तुमच्याच चॅनलवर आणि सगळीकडे आम्ही बघतोय की पाच तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथविधी या ठिकाणी होणार आहे दोन तारखेला बी जे पीच्या गटनेत्याची निवड होत असल्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी गट निवड निवडला जाईल आणि पाच तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण केली जाईल असा सगळ्यांचा अंदाज आहे आणि ते करावंच लागणार आहे असं या ठिकाणी स्थिती आहे शपथविधी सोहळ्याची तयारी पण झालेली आहे शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित राहणार आहे के के हे बघा हा शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा हा विषय आहे शेवटी ज्यावेळेस साहेबांचा विषय आला त्यावेळेस साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आदरणीय शहा साहेब करतील त्या निर्णयाशी माझा शंभर टक्के पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे हे बघा बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ शिंदेसाहेब हा माणूस हा वेगळा रसायन आहे त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधी शब्द नाही त्यांनी फार खडतड प्रवास याच्यापूर्वी केलेला आहे आणि अडीच वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही गृह मंत्रालयाने महसूल खातं जे आहे हेच दोघ खातं आपल्याला पाहिजे त्याच्यामुळेच नाही पुढे लांब्याची चर्चा हे बघा खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना खातं मागणं हे मागणं हे काम आहे शेवटी तिघं आहे त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल मग मागूच नाही असं कोणी सांगितलं आहे मागितलं मागितल्यानंतर निर् नेतो निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतर ही या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शेत करत राहतात त्यांना शेत काय करणार आहे त्यामुळे जो मातीशी जुळला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे आदित्य ठाकरे म्हणतात की आदित्य ठाकरे म्हणतात की अशी पौर्णिमा होऊ शकून ती शेती असते अशा पद्धतीने गायब होतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आदित्य ठाकरे सोन्याची चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे आंदोलनं करून आम्ही मोठं केलं आहे त्यांना नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोक होते आज ते कुठे आहेत दिवाकरराव ते कुठे आहेत विचारा त्यांना लीलाधर ढाके कुठे आहेत त्यांना विचारा वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा अहो हे सगळे विसरले आहेत त्या म त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक विट आहे त्या विटांना विसरले म्हणून संजय राऊतसारखं एक दगड घेऊन आले त्या दगडाने पूर्ण सत्यानास करून टाकलाय त्यांच्या मालाचा तुमचा खूप राऊतांनी हो पाच सीट पाडणार होता जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन दोन दोन दिवस इथे बसलं ते साधं वाचू शकला नाही एक माणूस त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे उद्धव ठाकरे बघा ना आगे आगे होताय आहे का देखील आप उद्धव ठाकरे म्हणतात बहुमत मिळूनही मिळून राजभवनावर आमोशा किती पवित्र असते तुम्हाला माहित नाहीये आमोशाच्या दिवशी वाहनं घेतात लोक दिवाळी सुद्धा आमोशाला येते हा तदेव लग्नम तदैव ब्राह्मण म्हणतो जो दिवस असतो तो सुदिन असतो त्यामुळे त्यांना आमोशा करणार नाही त्या चोर चोरी करणारा सुद्धा आमोशाला चोरी करतो एवढं जितेंद्र आयोगावर आरोप केलेले आहेत जितेंद्र आव्हाड त्यांना गंभीर आरोप शिवाय दुसरा विषय काय राहिला मग आवड कस काय निवडून आले कसं काय निवडून आले हे बाकीचे आदित्य ठाकरे कस काय का एक हजार मता निवडून आले अव ते निवडून आले तिथे येऊन चांगलं चाललं तिथे पडले नाही चाललं मग तिथे देवेंद्रजीने आणि एकनाथ शिंदेने येऊन मॅनेज केलं हे कोणते गणित आहेत मला समजत नाही एकीकडे एकनाथ शिंदेची पोटीची खालावली असल्याचं सांगितलं जात आहे तर दुसरीकडे आज महायुतीची बैठक सुद्धा मुंबई म्हणून आहे एकनाथ शिंदे संध्याकाळी त्या बैठकीला हजार असतील असं सुद्धा सांगितलं जात आहे काय बोगस दिसतो काय नेमकी खरी माहिती हे बघा तुम्ही बघा मीच काय जवळपास पन्नास टक्के आमदार आजारी आहेत म्हणजे घशाचा प्रॉब्लेम आणि ताप हे बऱ्याच आमदारांना मी बघायला मिळालं मी सुद्धा स जवळपास सात आठ साल यांच्या मुंबईमध्ये घेतल्या त्यामुळे प्रत्येकजण आजारी पडला या निवडणुकीमध्ये आमदार फ्लोअरचे सात यस हे क्लायमेटमुळे आजारी लोकं पडले आणि मला तरी असं वाटतं की जरी ताप असला तरी शिंदे शिंदेसाहेब ते इचो, इचो, मुख्य ते शंभर टक्के मीटिंगला येणार तुमच्या मंत्रीपदाचं काय उपमुख्यमंत्री पदाचा सुरू झाली अरे बाबा मला काय उपमुख्यमंत्री करताय तुम्ही मी जे आहे ते बरोबर आहे आणि मला माझा नेता मला करेल काय करायचंय एकनाथ शिंदे स्वतः उपमुख्यमंत्री पद दिला तर ते नेत्यांची निवड करू शकतात त्यामध्ये पद्यांची आमचा आग्रह हाच आहे की शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं त्यांनी सत्तेत राहावं उपमुख्यमंत्री व्हावं आणि पक्षाचं काम असतील तर आमच्यासारख्या शिलेदारांना त्यांनी आदेश करावे जर सांगितलं तर शिंदे साहेबच आम्ही करू सातत्याने म्हटलं जातं की ते मोदी आणि ठरवतील त्यानुसार मुख्यमंत्री ठरवेल विरोधक मात्र याच्यावरती टीका करतात की काय सोनिया गांधी ठरवेल का भाजपच्या मुख्यमंत्री हा <laughs> सोनिया गांधी ठरवतील काय का राहुल गांधी ठरवतील त्यांना ऑपोजिशन लिडर पण नाही इथं तर ठरवायला येतील ते हो ते भाजपचा जर बहुमत आलं आहे भाजपची जर संख्या मोठी आहे तर आदरणीय मोदी साहेबच ठरवतील किंवा शाहसाहेब ठरवतील एका कोणा ज्योतिषाला विचारायची थोडी गरज आहे गृहमंत्री तो भाजपचा व्यक्तिगत अंतर्गत प्रश्न आहे त्याच्यामध्ये मला बोलणं उचित नाही आहे भाजप जो नेता देईल त्याच्या मागे आम्ही राहू भाजपने फक्त शिवसेना फोडण्यासाठी एकनाथ शिंदेचा वापर केला त्यांना एकनाथ शिंदे आता परत मुख्यमंत्री करायचं नाही असं संजय राऊत म्हणतात संजय राऊत कोण बोलणार आमचं मतावर खासदार झालेला माणूस चोटा आमच्यावर बाबा काय बोलणार दिवसभर पुरी निवड दिलं तुम्हाला लोकनायक न्यूज